तर पुढे कंटिन्यू. ऑरेंजची पाटली नाव आहे त्याचं.
ऑरेंजची पाटली.
बनवायला तू बोलली.
कड़ी भाजी भी मस्त लगता.
हां, पकोडे.
मेथी. त्याच्यात तेल घेतलंय जरासं आणि कोथिंबीर घेतली.
काय करतोय? तेल आणि कोथिंबीर.
आणि मीठ टाकते जरासं.
ओके. हां, आणि आता?
आणि हे मिरचीचं आणि याचं हे करून घेतलंय ना, मिरची आणि लसूण टाकलं याच्यामध्ये.
हां, मिरची लसूण आणि मिरची आणि लसूण करून याला मिक्सर करून घेतो.
आणि काय ह्याचं बारीक थोडंसं म्हणजे भरडसारखं करून घेतलं.
ओके.
हे काय म्हणतात ते चिली फ्लेक्स काय?
चिली फ्लेक्स, वो मिर्ची के छोटे छोटे
मिरची.
हां, त्याचे बीजासारखं असतं ना तसं आहे.
अच्छा, ओके. ते आता याच्यामध्ये काय करणार?
ह्याच्यामध्ये ते वांग्याला लावणार.
ओके,
त्रिशा, आता ना वरती पॅन ठेवा.
गरम करत.
हे कसं
ओके, चला आता सेकंड जो पर्सन आहे नॉन स्ट्रायकर, तो आता पिक्चरमध्ये येणार आहे ना Tahira?
हे सगळं लावून घ्यायचं बारीक, म्हणजे
नॉन स्ट्रायकर आता पिक्चरमध्ये येणार.
नॉन स्ट्राइकर
हां, नॉन स्ट्रायकर म्हणजे माहिती आहे ना?
त्याच्यामध्ये हे वांग टाकायचं असतं.
नॉन स्ट्रायकर म्हणजे माहिती आहे ना?
भैया.
गुड क्रिकेट. हां, काय आलं बोल. ओ, असं हे लावून घ्यायचं आहे वांग्याला. मम्मी, हे स्पायसी नाही होणार?
नाही,
अच्छा, चला.
फिश जैसा लगता है ना, मैंने वो देखी थी ऐसे.
बनल्यानंतर रेडी होतं तेव्हा टेस्ट तर नाही लागणार फिशसारखी?
नहीं नहीं,
ओके ओके.
पण हे कुरकुरीत झालं की आपलं कसं व्हेज जेवण कसं चवीला लागतं ना.
हां, अरे दादासाठी पण बनव एक्स्ट्रा, दादा आणि सोनालीसाठी ना.
त्याच्यासाठी त्याच्यासाठी भजी बनवीन ना मी.
बाकी आराम से बनाइए.
तू त्याला बेसन, तू बेसन नको बोललास ना त्या दिवशी?
नाही, पण हे पण एकात दोन बनवून घेऊन जाऊया ना रात्री. बेसनची भाजी काल बोललो मी नको. काल आलेलीच एवढी थकून, त्यामुळे मी नको बोललेलो.
अरे तसं नाही, मी सांगितलेलं तिला बेसन हे घेऊन ये, मी भजी केली असती वांग्याची.
मग? हां, मी मुद्दाहून नाही बोललो. तू आता थकून आलेलीस परत चला, त्यामुळे नको.
आप खा के आपको शादी नहीं होने, और आपको रेस्ट करने बोला था.
हां, त्यामुळे आता एका दादासाठी पण घेऊन जाऊ.
आता मी कसं लांब असते ना, म्हणजे कधीतरी आपलं आलं की आपलं करून घालावंसं वाटतं.
नाही वाटतं, पण आराम पण तसा जीवाला.
याला जरा
कभी कल बना रहे हो?
काय काय
<laughs> लागा कचका लागा, ठसका लागला ना.
तेव्हा ती म्हणत होती, ये ये या तुम्ही या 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 अगं तर या या.
समजला. काय काय करायचं? कोण उद्या कल काय भजी भजी बनवणार ना?
भजी खाना है.
बनवायला तू बोललीस.
कड़ी भाजी भी मस्त लगता है ना.
हा, पकोडे.
मेथी मेथी
<laughs> ऍक्टिंग. मेथी पकोडे ते.
कढीमध्ये टाकतात.
आता हे व्यवस्थित हे मम्मी लावून घेते. पापलेट सारखं वाटतंय. तुझं वांग बाहेर आहे ना मम्मी याच्यामधनं.
माझं नाही वांग बाहेर.
अरे वांग.
अरे म्हणजे ते हो ना, ते का मोठं आहे ना.
Okay okay okay. तर मिरची पण लागली पाहिजे.
त्रिशा पॅन्ट या.
बड़ा वाला चाहिए.
हाँ, सब पलटी होने को आना चाहिए.
चल. आणि आता हे एवढी वांगी सगळी लागणार मम्मी एवढ्या ह्याच्यात?
लागणार. थोडंसं तिखट आहे ना जरा, ते जरा मुरत ठेवलं की लागणार.
हां, अच्छा, ओके. आता थोडा वेळ लावून ठेवायचं याला, म्हणजे याच्यात.
नाही नाही, आता हिने जे केलंय ना, तर आता जेवढं लागेल तेवढं घ्यायचं.
हां, ओके.
तुषा, ये ना, रवा आहे ना, थोडा एक डिप करके डाल दे तवे पे.
वा,
मी सगळं जर केलं तर ही कधी शिकेल?
ही करते,
तरी
ही करते. हां, ही मराठी पण बोलते, फक्त तू बोलायला
मग बघूया ना.
तुम्ही व्हिडिओ बघा, मला माझी व्हिडिओ बघा,
पाहिजे समोर. हां, काय आहे त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये सगळा व्हिडिओ आहे.
सगळ्या कोणत्या? कोणत्या सगळ्या?
खाना बनायचा वाला.
जेवण बनवायचं, जेवण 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 बनवताना मराठी बोलत असताना
<laughs> जेवण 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 बघा माझी व्हिडिओ.
समजलं? मराठी बोल. हां हां, फॉरेनची पाटलीन नाव आहे त्याचं.
फॉरेनची पाटलीन काय? फॉरेनची पाटलीन, कोरियन.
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 मम्मी पण बघते, तू पण बघते मम्मी कोरियन सिरीज?
अशी. अरे आपलं मरा काय
काय शी कोरियन, कोरियन मुलगी छान दिसते.
<laughs>
मुलगा क्या बोलते, मुलगी लड़का मुलगा.
मुलगी, मुलगी, मुलगा, मुलगा.
हा,
मुलाला मुलगा बोलतात, बॉय को मुलगा बोलतात आणि मुलीला गर्ल्स को लडकी बोलतात.
मुलगी ना,
मुलगी.
म्हणून माझा पोरगा का कोरियन आहे.
नाही तर काय, मी चायनीज.
ती चायनीज आहे.
<laughs> चल,
विजू मामाचा बुरखा. बुरखा काय रे?
बुरका बुरका. चल, अच्छा, किती झाले वांगी?
बुरखा झाली, बघितलं ना बाई. तवा ठेव.
अरे बघता बघता झाले. तवा ठेवला नाही म्हणजे, अरे रवा नाही ठेवला नाही.
सुना म्हणजे ना अगदी
रवा मुझे आप जहाँ बैठे हो वहां सर्च करना पड़ेगा, इसके लिए मैं बैठ गई हूँ।
तुझं सर्च वर मग. हे कसं जरा हलव्यासारखं वाटतंय.
हा, मी पण तेच बोलतोय. हलवा पापलेट सर.
आता श्रावणात कसं मच्छी खात नाही ना.
हे असं मच्छीला पण लावून खाऊ शकतो ना?
हो.
हो, हे मसाला तर खूप राहिला मम्मी खाली.
पर तीखा लग रहा है देखकर, मैं खा लूंगी ना ये?
नाही ओ, तो रवा लावला. अगं एवढं तिखट नाही आहे ते.
मसाला बघ केवढा बाकी राहिलाय. बघू खाऊन बघितल्यानंतर काय नाही जमलं तर नको खाऊ तायरा, बरोबर ना?
तो सोडून दे.
नहीं खाऊंगी कभी.
हां.
हा.
हे झालं ना रेडी ऑन?
अरे मी साईलीलामध्ये गेली होती ना, म्हणजे असंच मैत्रिणी मैत्रिणी आम्ही गुरुपौर्णिमे दिवशी.
हां हां, ओके.
तर मग तिकडे गेलो, त्या लोकांनी सगळ्यांनी आपल्याला स्वतःला ना म्हणजे नाश्त्यासारखंच केला, म्हणजे कोणी मेंदूवडा मागवला, कोणी मसाला डोसा मागवला.
हम्म, हम्म,
तर त्या कशा अंगणवाडीच्या सेविका आहेत ना, त्यांची कधी मिटिंग बिटिंग असली तर त्या दिवशी गेल्या होत्या.
हां हां, म्हणजे जेवण स्नॅक्स करणार मग.
हा, तर स्नॅक्समध्ये त्या लोकांना त्यांनी म्हणजे शिमला मिरचीची भजी, वांग्याची भजी, कांद्या असतो ना असा जाडा कापून गोल, त्याची भजी, म्हणजे सगळं वेगवेगळं.
हां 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 हो.
मुलांना कसं आपण खायला देतो चॉकलेटमध्ये, जेलमध्ये, तसं जेलीमध्ये, हा तसं सगळं होतं.
हां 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 जेलीमध्ये तसं होतं.
म्हणून मी म्हटलं आता इथे आल्यावर करीन तुझ्यासाठी.
मग त्याच्या मी ही वांग्याची भजी तिथे बघितलेली ही.
ये तो बहुत पुराना है, मगर अभी का ट्रेलर चालू है ना ये.
ओ, हे ट्रेलर आहे.
हम्म. इस और ये तुम लोग को मालूम नहीं है, तो दिखा रही हूँ.
अच्छा. हे वाला आयटम बघा.
तो वांग्याची भजी खूप छान लागते.
हां, वांग्याची भजी आम्ही घरी खाल्लेली आहे. तर आता हे रेडी झालेलं आहे. वांग्याचं वांगं फ्राय होणार आहे हे व्यवस्थित. तर मी रेडी, सर्व सामान रेडी झालं. तायरा, एक्साइटमेंट क्या बात है. Cheer leader,
Cheer
cheer leader, okay, cheer leader, cheer या चेअर की गलत बोलो, Cheer leader.
cheer cheer.
चलो मी रेडी, चला.
तयार. मसाला जरासा उरला होता ना, तो याच्यामध्येच मिक्स करून घेतला,
हां, अच्छा.
कारण का आता याला रवा लावून घेते.
आणि इथे ठेवून पॅन गरम, नॉनस्टिक पॅन घेतात मम्मी त्या टायमाला.
नॉनस्टिक पॅन म्हणजे तेल कमी लागतं.
आता ॲक्च्युली रवा नव्हता, रवा संपलेला. तर तायरा मॅडम खाली गेले आणि फटाफट रवा घेऊन आले.
Assistant.
Assistant रवा घ्यायला गेले, त्याच because तिला खायचं आहे ना त्यामुळे ना. तायरा, तुला खायचं म्हणून गेलीस ना खाली फटाफट धावत, नाही तर यायला उठत नाही जागेवरनं. काय भेंडी, तू तर काय मूडमध्ये आहे रे, भारी आहे. काय खाली शांत बसतच नाही मग मी.
आता याच्यामध्ये मी तेल टाकते. हा,
ओके, अच्छा
तवा गरम झालेला आहे.
अच्छा.
यार गरम, घर बहुत गरम है रे यार.
मी पंखा मुद्दाम बंद ठेवला. माझा DJIचा चार्जिंग संपली आहे ना, ते स्वतःची चार्जिंग कमी करून त्याने मोबाईल चार्ज केला माझा, त्यामुळे. वा, हे असं मिक्स करून व्यवस्थित. ह्याला तर अजून लागणार रवा.
बोंबील तळतात ना, बोंबलाला कसं मसाला लावतात तसं केलं पाहिजे.
हां हां, अच्छा.
हे बघा, आता आहे कसं वांग नरम पडला मीठ मसाल्याने,
अच्छा.
है ना.
फास्ट करायचा गॅस.
तो कमीच आहे ना गॅस, मग तो फास्ट ठेवावा लागतो.
ओके, अरे वा, सही आहे. आता जागा करून ह्याच्यामध्ये अजून एखादं टाकणार ना मी.
मोठं झालं पण.
चांगलं आहे.
वास आला मच्छीसारखा.
मच्छीसारखा नाही आला मला, वांग्यासारखाच आला. श्रावणामध्ये मच्छी बोलशील तर कसं होईल?
तुझं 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 वांग्या आवडीच आहे ना, म्हणून म्हणून म्हटलं तुला.
माझं वांग्या आणि वांग्याचं माझं अजून एक आवडती आठवण आहे, तो म्हणजे भाई. भाई आपला जिगरी, त्याला मी वांग्या बोलायचो.
हम्म.
त्याची आठवण आली की जरा वेगळ्या मूडमध्ये जातो आपण. तो एकच मित्र असा आहे जो खूप कमी टाईम होता जवळ आणि खूप लवकर गेला, पण तो वांग्यासाठी माझ्यासाठी तो एकच वांगा आहे. त्यानंतर मी दुसऱ्यांना वांगं बोलणं सोडून दिलं. मग मी माणसांना वांगच बोलणं सोडून दिलं. त्याच्या आधी मी वांगं लय बोलायचो.
होतं होतं असतं कोणतरी आपल्या लाईफमध्ये.
आणि त्याच्या रिलेटेड आता कोणत्या गोष्टींजवळ जात पण नाही मी बाईच्या.
हम्म. गेलं की आठवण येते मग.
त्यामुळे कोणत्या गोष्टीत आपण लांब राहतो, काय फरक पडत नाही. ठीक आहे, चला सोडून देऊया तो टॉपिक. तू आता हे बनव फटाफट.
आता फ्राय तर करायला ठेवलंय बाबा.
हो, तर मग आपण वेट करू, हे फ्राय होऊ दे, त्यानंतर आपण परत कंटिन्यू करू, कारण की याची टेस्ट मला पहिला करायची आहे ना मम्मी.
कर ना.
हां चला. तर मला थोडंसं एक छोटंसं क्लॅरिफिकेशन द्यायचं आहे. ह्याच्यामध्ये काही गोष्टी ज्या मिसिंग आहेत त्या म्हणजे मिक्सर आणि मिक्सरला लावलेली मिरची आणि लसूण, ते जे मिक्स केलेलं आहे ते ह्या व्हिडिओमध्ये मिसिंग आहे. आणि त्याच्याबरोबर वांगी कशाप्रकारे कट केलेले आहेत त्या गोष्टी मिसिंग आहेत. तर त्याला मध्ये कसे खापे मारले आहेत. तर ह्याच्या आधीचा एक ब्लॉग आहे, त्याच्यामध्ये कढीचा ब्लॉग आहे, तो त्याच्यामध्ये कढी बनवली आहे. तर त्याच्यामध्ये ह्या गोष्टी आधीच म्हणजे इन्वॉल्ड आहेत. तर तुम्हाला जर का ते पण बघायचं असेल आणि याच्या आधीचा जो ब्लॉग आहे तर तो म्हणजे कंपल्सरी बघा, त्याच्यावरतीच कनेक्टेड हा ब्लॉग आहे. ठीक आहे, आता पुढे कंटिन्यू राहा, जस्ट because आम्ही ते वांगे पलटी केलेले आहे, वांगे कसे कुरकुरीत झाले आहेत ते मी दाखवतो तुम्हाला. तर पुढे कंटिन्यू राहा. मम्मीने पलटी मारून घेतली आहे ना, तर पलटी मारल्यानंतर मसाला व्यवस्थित लागला आहे वांग्यांना.
हम्म.
आणि आता हे कुरकुरीत होण्यासाठी थोडा टाईम जास्त ठेवणार तव्यांवरती.
हम्म. हम्म.
ओके, तव्यावरती, तव्यांवरती नाही,
मीठ मसाला व्यवस्थित कुरकुरीत झाली पाहिजे.
हां व्यवस्थित कुरकुरीत झाले पाहिजे. तर आता हे एवढे बाकी आहेत, पण हे पहिले 3-4 मध्येच आपला एक असणार याच्यामधला. तर थोडा वेट करू अजून आणि मग खाताना तुम्हाला दाखवतो. आता हे दोन्ही साईडने फ्राय झालं आहे.
हम्म. हम्म.
आता मम्मी काढून मला एका छोट्या प्लेटमध्ये देईल, तर मी तुम्हाला टेस्ट सांगतो. मम्मी दे यार, तू मला बोलतेस आणि काढून देत नाहीस यार.
अरे देते रे. तुला तर लगेच हातात द्यावं लागतं.
अरे मग आता भूक लागली आहे, घे कोणती पण घे यार, फक्त दे.
कुठची डिश गई गयो?
एवढी माझी परमिशन घेतेस
म्हणजे धोया.
तू. हिंदी का बोलतेस तू?
आता
तिकडे नेरळला राहून राहून हिंदी बोलायला लागली काय? तर मस्त याचा स्मेल येतोय.
असं नाही रे.
तर कधी भेटतं असं झालंय,
देते देते देते, एक मिनिट थांब.
कधीपासून बोलते देते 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 देते, पण द्यायचं का नाव येत नाही, तोंड कसं व्यवस्थित असं.
संपेल ना म्हणून देत नाही.
दे ना, दे लवकर दे.
हा हा हा, वा. ह्याच्यामध्ये कोण भागीदारी नाही ना?
आता बघा तुम्ही दोघं काय.
चल दाखव, तोंड बघू ते जरा. तर ही मम्मीची स्पेशल अशी डिश. ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि शेअर
ठीक आहे,
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
शेवटपर्यंत बघा. आणि आमच्या हेल्परच्या थ्रू पण काही बोललं क्या तेरे को पोपट, सो लाईक करा,
ये पोपट क्या है रे?
लाईक करा.